नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो मी MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी R P F railway protection force, ज्याला आपण रेल्वे असं म्हणतो, त्याचा आज आपण या ठिकाणी पेपर बघणार आहोत. तुम्हाला माहीत असेल की येणाऱ्या दोन डिसेंबरपासून सॉरी दहा जानेवारीपासून रेल्वेचे संपूर्ण पेपर हे चालू होणार आहेत. ओके, त्या संबंधित आपण या ठिकाणी आज जे काही दोन हजार एकवीसला पेपर झाले होते त्यामधील मॅथ्सचं सोल्युशन या ठिकाणी आपण आज बघणार आहोत. मी या लेक्चरमध्ये एकूण वीस प्रश्न घेतलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघावा ही अपेक्षा करतो, जेणेकरून तुम्हाला पेपरमध्ये या प्रश्नांचा नक्की फायदा होईल. तर चला सुरुवात करूयात आजच्या आपल्या पहिल्याच प्रश्नाला. बघा प्रश्न काय म्हणतो, दोन सुसम बहुभुजांच्या बाजूंची संख्या समान आहे, जर त्यांच्या बाजूंच्या लांबीचे गुणोत्तर तीनास पाच असेल तर त्यांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर अनुक्रमे किती असेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गुणोत्तर किती दिलेलं आहे, तीनास पाच, बरोबर. आणि तुम्हाला काय बाजूचे क्षेत्रफळ विचारले, क्षेत्रफळ म्हणजे काय, बाजूचा वर्ग, साईड स्क्वेअर, बरोबर. मला एक सांगा, तीनचा स्क्वेअर आणि इकडं पाचचा स्क्वेअर, तीनचा स्क्वेअर नऊ आणि पाचचा स्क्वेअर आहे पंचवीस. मग आपलं उत्तर काय असणार आहे, नऊ जसे पंचवीस. पर्याय क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर असेल. ओके, बघूयात पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो, त्र्याऐंशी बारा बावीस बेचाळीस आणि पंचावन्नने भाग जाणारी सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती. बघा R R B N T P C दोन हजार एकवीसला विचारलेला शिफ्ट टूमधील हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी पाच अंकी सर्वात मोठी संख्या विचारत आहे, बरोबर. मग मला एक सांगा, ऑप्शनपैकी कोणती संख्या आहे जी पाच अंकी सर्वात मोठी संख्या आहे. या ठिकाणी नंबर एकचा ऑप्शन आहे का, ती सर्वात मोठी संख्या आहे. मग आपण ही चेक करून बघूयात, किती, नव्याण्णव हजार पंचवीस. आता या संख्येला त्र्याऐंशी बारा बावीस बेचाळीस आणि पंचावन्न पूर्ण भाग गेला पाहिजे. मला एक सांगा, आपण काय करूयात, स्टार्टिंगला बारा घेऊयात. बाराचे असे दोन फॅक्टर पाडायचे, जेणेकरून या दोन्ही फॅक्टरने या संख्येला भाग गेला पाहिजे. आपण काय करूयात, दोन आणि सहा, सहा दोन्ही बारा, बरोबर. एकतर दोननं पण गेला पाहिजे आणि सहाने पण गेला पाहिजे. मग दोनची कसोटी काय म्हणते, एकक स्थानी दोन शून्य दोन चार सहा आठ हे अंक जर असतील तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. पण या ठिकाणी एकक स्थानी पाच आहे, याचाच अर्थ काय, याला दोनने पूर्ण भाग जाणार नाही, म्हणजेच काय, या संख्येला बाराने पूर्ण भाग जाणार नाही. मग ही आपली संख्या होणार आहे का, नाही. ओके, आता आपण याच्यापेक्षा थोडीशी लहान संख्या बघूयात, ती कुठली आहे, मला वाटतं शहाण्णव हजार पन्नास. ओके, बघा शहाण्णव हजार पन्नास. आता या संख्येला आपण भाग देऊन बघूयात. सेम बाराचेच फॅक्टर पाडा, सहा आणि दोन. या ठिकाणी शून्य आहे म्हणजे सहाने भाग जातो आणि दोनने सुद्धा, सॉरी दोनने जातो. मग आता सहाने जर चेक करायचं असेल तर दोनने गेला पाहिजे आणि तीनने गेला पाहिजे. मग दोन सहाची कसोटी काय म्हणते, दोन आणि तीनने. बघा दोनने तर जातो. आता तीनची कसोटी काय, अंकांची बेरीज ही तीनच्या पटीमध्ये पाहिजे. सहा आणि नऊ पंधरा, पंधरा आणि पाच किती होतात, वीस. म्हणजेच काय तीनने सुद्धा भाग जाणार नाही, म्हणजे ही संख्यासुद्धा येणार नाही. याच्यापेक्षा थोडीशी मोठी बघा, सत्त्याण्णव हजार वीस. या ठिकाणी सत्त्याण्णव हजार वीस. बघा सत्त्याण्णव हजार वीसला दोनने तर पुन्हा भाग जातो. आता आपण तीनने भाग देऊन बघूयात. नऊ आणि सात सोळा, सोळा आणि दोन अठरा, म्हणजेच काय या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो. सेम आता मला एक सांगा, पंचावन्नने आपण भाग देऊयात. पंचावन्नची कसोटी काय म्हणते, एक तर अकराने गेला पाहिजे आणि पाचने सुद्धा गेला पाहिजे. एकक स्थानी पाच आहे म्हणजेच काय या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो, बरोबर. या ठिकाणी बावीस आहे, बावीस म्हणजे काय अकराने आणि दोनने गेला पाहिजे, दोनने जातो. आपण आता अकराने चेक करूयात. ओके, नऊ शून्य शून्य सात आणि दोन नऊ यांची वजाबाकी करा शून्य. याचाच अर्थ काय, या संख्येला सुद्धा अकराने पूर्ण भाग जातो. मग आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक चार सत्त्याण्णव हजार वीस. बघूयात पुढचा प्रश्न. तीन नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक चार छेदस्थानी पाच पर्सेंटचा सममूल्य आहे. बघा आता या ठिकाणी चार छेदस्थानी पाच पर्सेंट, पर्सेंट म्हणजे काय गुणिले शंभर. मला एक सांगा, चार एक चार, चार एक चार, चार दोन आठ, राहिले दोन, चार पंचे वीस. आता एक छेदस्थानी पाच गुणिले पंचवीस म्हणजेच काय एकशे पंचवीस. आपलं उत्तर काय असणार आहे, एक जसे एक जसे वन टू फाय म्हणजे एकशे पंचवीस. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. मित्रांनो व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न काय आहे, दोन चार तीन नऊ आठ चौसष्ट तर त्रेसष्ट बरोबर काय. तुम्ही जर का संख्यांना व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर मला एक सांगा, या ठिकाणी दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, आठचा वर्ग चौसष्ट, तर त्रेसष्टचा वर्ग किती. मग या ठिकाणी तुम्हाला फक्त त्रेसष्ट गुणिला त्रेसष्ट करायचं आहे. जर का तुम्ही त्रेसष्ट गुणिला त्रेसष्ट केले तर किती येणार आहे, एक आणि दोन नंबरचा ऑप्शन तर येणारच नाही. बघा तीन त्रिक नऊ, एकक स्थानी नऊ यायला पाहिजे, दोन्ही ऑप्शनमध्ये आहे. किंवा डायरेक्ट यांचा तुम्ही गुणाकार करू शकता. याचं उत्तर किती येणार आहे, एकोणचाळीस एकोणसत्तर.
पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. ओके, बघूयात पुढचा प्रश्न. दोन संख्यांचे लसावी आणि मसावी यांचा गुणाकार चोवीस आहे. बघा, दोन संख्यांचा लसावी आणि मसावी यांचा गुणाकार किती आहे? तो आहे चोवीस. ओके, आणि त्यांच्यामधील फरक आहे दोनचा. हा फरक आहे, फरक तो आहे दोनचा. आता मला एक सांगा, आपण पर्याय क्रमांक एक घेऊन बघूयात. किती? चार आणि सहा यांचा गुणाकार किती येतो? चोवीस, बरोबर. यांच्यामधला फरक किती येतो? दोनचा. मग बाकीचे ऑप्शन चेक करण्याची गरज आहे का? नाही. मग आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक. ओके मित्रांनो, जर का तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता. त्याचबरोबर तुमचा गणित आणि बुद्धिमत्तेचा कुठला जरी क्वेश्चन असेल तर तुम्ही मला या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. बहात्तर अठरा झिरो सहा झिरो सहा एकोणसाठ हा नंबर तुम्ही MASTER of Maths या नावाने सेव्ह करून ठेवा आणि तुमचा कुठलाही क्वेश्चन या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा. मी त्या प्रश्नाचं शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर बघूयात हा प्रश्न काय म्हणतो सहा नंबरचा. आपण या ठिकाणी आज एकूण वीस प्रश्न बघितलेले बघणार आहोत. ओके, बघा बी फोर डी त्याचबरोबर सी नऊ आणि इथे आय आहे. ओके, I आहे, ते एक नाही. त्याचबरोबर डी सोळा पी या ठिकाणी क्वेश्चन मार्क. आता मला एक सांगा, बी सी डी म्हणजे एका खाली एक आलेल बी सी डी या ठिकाणी काय येणार आहे? ई. बघा, बी दोन नंबरला आहे म्हणजे दोनचा वर्ग केला, सी तीन नंबरला आहे म्हणजे तीनचा वर्ग केला, डी चार नंबरला म्हणजे चारचा वर्ग केला आणि पाच नंबरला आहे म्हणजे या ठिकाणी पाचचा वर्ग करूयात, तो येतो पंचवीस. ई पंचवीस, ई पंचवीस कुठे आहे? पर्याय क्रमांक तीन आणि चारमध्ये आहे. ओके, आता आपण काय करूयात, शेवटचा अल्फाबेट चेक करूयात. बघा या ठिकाणी काय आहे? डी, त्याचबरोबर बघा चार, चार म्हणजे काय, डी म्हणजे काय चारचा नंबर आहे, आय म्हणजे काय नऊचा नंबर आहे, पी म्हणजे काय सोळाचा नंबर आहे. याचा अर्थ तुम्हाला समजतं का? दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग खाली येणार आहे, सॉरी पाचचा वर्ग. मग पाचचा वर्ग किती? पंचवीस. आणि पंचवीस नंबरला कुठला अल्फाबेट आहे? ते आहे वाय. आपलं उत्तर असणार आहे ई पंचवीस वाय, ई पंचवीस वाय, पर्याय क्रमांक तीन, ऑप्शन नंबर तीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न.
बघा या ठिकाणी तुम्हाला बॉडमासवरती प्रश्न विचारलेला आहे. तर अशा प्रश्नांमध्ये काय करायचं बघा, सत्तावीस वजा तीन गुणिले आठ प्लस आठ. बघा ते काय म्हणतं माहिती आहे का, बेरीज म्हणजे भागाकार, वजाबाकी म्हणजे गुणाकार, गुणाकार म्हणजे बेरीज आणि भागाकार म्हणजे वजाबाकी असेल तर हे समीकरण सॉल्व्ह करा. आता मला एक सांगा, सत्तावीस या वजाच्या ठिकाणी आपल्याला काय ठेवायचं आहे, वजाबाकी म्हणजे गुणाकार, मग या ठिकाणी गुणाकार करा. परत गुणाकार म्हणजे काय आहे, तर या ठिकाणी गुणाकाराला काय दिलेलं आहे, गुणाकार म्हणजे बेरीज, या ठिकाणी बेरीज आणि बेरीज म्हणजे काय भागाकार, या ठिकाणी भागाकार. बघा बॉडमासच्या नियमानुसार आपण पहिले भागाकार करतो. आठ एक आठ राहिला एक, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी आणि एक ब्याऐंशी. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर असेल, ब्याऐंशी. बघा पुढचा प्रश्न, आई आणि वडिलांचा एकुलता एक मुलगा असलेला दीपक हा चित्राकडे निर्देश करत अभिषेकला म्हणाला, चित्रातील स्त्री ही त्यांच्या बहिणीच्या आईची एकुलती एक सून आहे, तर चित्रातील त्या स्त्रीचे, इथं स्त्रीचे पाहिजे, दीपकशी नाते काय? बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे बायको. ओके, बायको. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न. राम सकाळी सात, आठ आणि संध्याकाळी तीन केळी खातो, तर तो एका दिवसामध्ये किती डझन केळी खातो? बघा मित्रांनो, एक डझन, एक डझनचा अर्थ काय असतो, एक डझन म्हणजेच काय, बारा केळी. ह्या गोष्टी माहीत असतील. आता मला एक सांगा, तो खातो किती, सात, त्याचबरोबर आठ आणि त्याचबरोबर तीन, म्हणजे सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि तीन अठरा. एका दिवसामध्ये तो अठरा केळी खातो, पण कितीपैकी खातो, तो खातो बारापैकी, म्हणजे बारा डझन, सॉरी बारा केळी म्हणजे एक डझन. याचा रेशो घ्या, सायंत्रिक अठरा, सहा एक सहा, सायन दोन्ही बारा, तीन जसे दोन, पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर असेल. समजलं? बघूयात पुढचा प्रश्न. या ठिकाणी आपण आज वीस मिनिटामध्ये वीस प्रश्न बघणार आहोत. बघा, रुपये पंचवीस हजारची एक रक्कम सरळ व्याजाच्या एका विशिष्ट दराने चार वर्षात एकतीस हजार पाचशे होते, तर व्याजाचा दर काढा. मला एक सांगा, सरळ व्याज, सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय आहे? मुद्दल दर कालावधी छेदस्थानी हंड्रेड. आता बघा या ठिकाणी तुम्हाला सरळ व्याज किती दिलेलं आहे, सरळ व्याज दिलेला आहे एकतीस हजार पाचशे. ओके, मग सरळ व्याज जर आपल्याला दिला असेल तर व्याज किती असेल, ते असेल एकतीस हजार पाचशेमधून पंचवीस हजार वजा करा, मग व्याज येणार आहे ते सहा हजार पाचशे. सहा हजार पाचशे. मुद्दल किती आहे? पंचवीस हजार. किती कालावधी आहे? चार वर्ष. एक्स टक्के दराने, छेदस्थानी शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, किंवा याची काटाकाटी जर तुम्ही केली तर याचं फायनल उत्तर येणार आहे सहा पॉईंट पाच पर्सेंट. हा तुमचा दर असेल. ओके, सहा पॉईंट पाच पर्सेंट, पर्याय क्रमांक दोन हे तुमचं योग्य उत्तर असेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता R R B N T P C दोन हजार एकवीसला विचारलेला शिफ्ट टूमधील हा क्वेश्चन आहे. बघूयात पुढचा प्रश्न. जर रामू, रोहित आणि श्याम हे एक काम एकत्र मिळून आठ दिवसामध्ये पूर्ण करतात तर राम एकट्याने ते काम सोळा दिवसात पूर्ण करू शकतो आणि रोहित एकट्याच ने ते काम चोवीस दिवसामध्ये पूर्ण करू शकत असेल तर श्यामला एकट्याला ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील? बघा मित्रांनो, हे तिघं मिळून काय करतात, एक छेदस्थानी आठ दिवसामध्ये करतात, बरोबर, किंवा आठ दिवसामध्ये करतात. आणि रोहित सॉरी राम आणि रोहित हे दोघं मिळून सोळा आणि चोवीस दिवसामध्ये करतात. बघा, एक छेदस्थानी सोळा प्लस एक छेदस्थानी चोवीस. जे तिघं करतात त्यांना आपण सेपरेट केलं, जे दोघं करतात त्यांना आपण एकत्र केलं. मला एक सांगा, याला सॉल्व करा. एल सी एम किती होतो याचा? सोळा आणि चोवीसचा अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, चोवीस एक चोवीस, चोवीस दोन अठ्ठेचाळीस, चार आणि एक सॉरी तीन आणि दोन पाच, पाच छेदस्थानी अठ्ठेचाळीस. इकडे किती होते? एक छेदस्थानी आठ. सेम याला सहाने गुणाकार करा. ओके, सहा एक सहा, खाली किती राहिले? अठ्ठेचाळीस वजा पाच छेदस्थानी अठ्ठेचाळीस. सहामधून पाच गेले, राहिला काय? एक आणि छेदस्थानी अठ्ठेचाळीस. म्हणजेच काय, कोण तो करणार आहे? श्याम. श्यामला काम करण्यासाठी एक छेदस्थानी अठ्ठेचाळीस दिवस लागतील, म्हणजे सरळ सरळ पर्याय क्रमांक एक अठ्ठेचाळीस दिवस लागतील. ओके, बघूयात पुढचा प्रश्न. मित्रांनो, कुठला क्वेश्चन समजला नसेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. बघा, अकरा संख्यांचा मध्य चौवेचाळीस आहे. जर पहिल्या सहा संख्यांचा मध्य एकोणचाळीस असेल आणि शेवटच्या सहा संख्यांचा मध्य अठ्ठेचाळीस असेल तर ती सहावी संख्या कोणती? बघा, मध्यचा अर्थ काय असतो? सरासरी. सरासरी म्हणजे काय असते? ॲव्हरेज. ओके, बघा अकरा गुणिले चौवेचाळीस किती येणार आहे? Four eight four. Same या ठिकाणी किती येणार आहे? सहा गुणिला एकोणचाळीस किती येतं? दोनशे चौतीस. आणि सहा गुणिला अठ्ठेचाळीस हे किती येणार आहे? पाचशे अठ्ठावीस. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, दोन संख्यांची ज्या सर्वात लहान किमती आहेत त्यांची तुम्हाला बेरीज करायची. जसं की चारशे चौऱ्याऐंशी आणि दोनशे चौतीस यांची बेरीज किती येणार आहे? सातशे अठरा. सातशे अठरामधून पाचशे अठ्ठावीस मायनस करा, किती येणार आहे? अडोतीस. ओके, अडोतीस हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न.
पण नाही.
बघा, चार छेदस्थानी पाच, तीन छेदस्थानी आठ, नऊ छेदस्थानी आठ. याचा तुम्हाला लसावी घ्यायचा. लसावीचा अर्थ काय मित्रांनो? लहानात लहान संख्या संख्येने भाग जाणे. जो काही वरचे अंक असतात का त्यांचा तुम्हाला लसावी काढायचा असतो, खालचा असतं का त्यांचा तुम्हाला मसावी काढायचा असतो. बघा, वरच्यांचा लसावी किती येणार आहे? नऊ, तीन आणि चार, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस. यस, छत्तीस. खालच्यांचा काय करावं लागतो? मसावी घ्यावा लागतो. जे दिले का ते वरच्यांचं घ्यायचं, ते दिले नाही का ते खालच्यांचं घ्यायचं. आठ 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 पाचचा लसावी किती येणार आहे? सॉरी, मसावी एक. आपलं उत्तर काय असणार आहे? छत्तीस. पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो, सात चौदा तेरा बारा आणि वीस अकरा पंधरा आठ या संख्यांचा मध्य काढा. मी आत्ता सांगितलं मध्य अंक, मध्य या सरासरी, ॲव्हरेज या सर्वांचा अर्थ एकच असतो. सेम ते तुम्हाला या ठिकाणी सात चौदा तेरा बारा वीस अकरा पंधरा आणि आठ या सर्वच्या सर्व संख्यांची बेरीज करायची आहे. ती बेरीज येते बघा शंभर, ते बेरीज येते बघा शंभर. ओके, आणि एकूण संख्येने आपल्याला भाग द्यावा लागतो. किती आहेत ते? आठ अंक. मग शंभर छेदस्थानी आठ म्हणजेच काय? बारा पॉईंट पाच.
मस्त. माग बसा सर, माग.
ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. दर साल ते चोवीस नाही मित्रांनो, ओके, फक्त दर आहे. दर साल आठ टक्के चक्रवाढ व्याजाने वीस हजार रुपयाचे मुद्दलावर दोन वर्षाचे होणारे चक्रवाढ व्याज किती? बघा, वीस हजार रुपयाचे एकशे आठ टक्के दराने दोन वर्षासाठी चार शून्यला चार शून्य कट, राहिलं काय? दोन गुणिला एकशे आठ गुणिला एकशे आठ, यांचा गुणाकार किती येणार आहे? तो येणार आहे बघा तेवीस तीनशे अठ्ठावीस. याच्यामधून तुम्हाला जी काही मुद्दल आहे का ती वजा करायची. मुद्दल किती आहे? वीस हजार. मुद्दल आहे वीस हजार. याच्यामधून वीस हजार जर वजा केले तर राहणार किती आहे? तेहतीस अठ्ठावीस, तीन हजार तीनशे अठ्ठावीस. पर्याय क्रमांक दोन. बघूयात पुढचा प्रश्न. तीन हजार चे दोन छेदस्थानी तीन हे पंधराशेच्या दोन छेदस्थानी पाचपेक्षा कितीने मोठे आहेत? ओके, बघा हे पहिले करून घ्या. हे किती येणार आहे? दोन हजार. ठीक आहे, इथे किती येणार आहे? पंधराशे. पंधराशेचे पाच, एक छेद दोन छेदस्थानी पाच, हे किती येणार आहे? पाच त्रिक पंधरा, सहाशे. मला एक सांगा, दोन हजारमधून जर का सहाशे गेले तर किती राहणार आहे? चौदाशे. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर असेल. मित्रांनो, शेवटचे चारच प्रश्न राहिलेले आहेत. बघूयात पुढचा प्रश्न. ओसामा आणि ऋषी हे चांगले मित्र आहेत. एके दिवशी ऋषीला त्याच्या आईची एकुलती एक मावशी आणि ओसामाच्या काका जफर यांचे लग्न झाले असे कळले. सफरचे ऋषीच्या मातृ आजीशी नाते काय असणार आहे? बघा मित्रांनो, याचं उत्तर काय आहे? बहिणीचा नवरा. बहिणीचा नवरा, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय म्हणतो? सहा लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणऐंशी या संख्येतील आठच्या आणि चारच्या स्थानिक किमतीतील फरक किती? बघा, आठची स्थानिक किंमत किती आहे? आठच्या नंतर जेवढे शून्य आहेत का, सॉरी घरं आहेत का, तेवढे शून्य द्या. बघा, एक दोन तीन चार, आणि चारच्या नंतर जेवढे शून्य आहेत का तेवढे घरं द्या. चारच्या नंतर दोन घरं आहेत म्हणजे दोन शून्य. यांची वजाबाकी करा, किती येणार आहे? एकोणऐंशी सहाशे. पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, दोन तीन सात सोळा बत्तीस आणि सत्तावन्न, शेवटला आहे क्वेश्चन मार्क. बघा, दोन तीन सात सोळा बत्तीस आणि सत्तावन्न, इकडे आहे क्वेश्चन मार्क. बघा, यामधला फरक आहे एकचा, यामधला फरक आहे चारचा, यामधला फरक आहे नऊचा, यामधील फरक आहे पंचवीसचा, यामधील फरक आहे छत्तीसचा, यामधील फरक येणार आहे बघा किती येणार आहे? एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, एक सेकंद, या ठिकाणी येणार आहे सोळा, या ठिकाणी येणार आहे पंचवीस, या ठिकाणी आहे छत्तीस. ओके, मग मला एक सांगा, सत्तावन्न आणि छत्तीस किती होणार आहे? तेरा. तेरा म्हणजे शेवटला तीन येणार आहे, म्हणजे त्र्याण्णव. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. बघूयात पुढचा प्रश्न.
मित्रांनो, हा आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे. ओके, आणि या प्रश्नाला मी तुम्हाला होमवर्क देत आहे. होमवर्क, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. तर ठीक आहे मित्रांनो, आज या ठिकाणी आपण एकूण वीस प्रश्न बघितलेले आहेत. To be continue. Thank you. उद्याचा व्हिडिओ नक्कीच याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने मी घेऊन येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, thank you, thank you so much. Bye bye.